नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrowon marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रो, ॲग्रो मराठीला इतकं भरभरून प्रेम केल्याबद्दल आणि इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही माझ्याबरोबर राहिल्याबद्दल खरंच तुमचे हार्दिक आभार. मित्रो, मागच्या व्हिडिओमध्ये मी पशुखाद्याची काळजी कशी घ्यायची या संदर्भातला व्हिडिओ टाकला होता, पण तो थोडा संकल्पनीय पण होता आणि मला प्रत्यक्ष त्यावेळेस तुम्हाला दाखवता आलं नव्हतं. मित्रो, पशुखाद्याची काळजी ही खूप महत्वाची आहे असा एक विपरीत अनुभव आज मला या सरकीच्या पोत्यातून आलेला आहे. बघा, या सरकीचं पोते आणि या सरकीच्या पोत्यामध्ये चक्क हे बघा, या पेंडीत तार निघाली. हे बघा, दिसते का तुम्हाला? हे बघा, ही तार निघाली. आता ही तार जर अशा स्वरूपात प्रेस या ढेपीमध्ये जर असती आणि ही पेंड जर अशाच स्वरूपात या ठिकाणी भिजू घालण्यात आली असती तर ही पाण्याने फुगली असती आणि पर्यायाने ती तार आतमध्ये गेली असती. आणि जसं सकाळच्या पारी आपण जशी पेंड टाकू मांडून जशी धार काढायचा विचार करतो त्यावेळेस जनावर भोगवलेले असतात, ते पटापटा खातात आणि पर्यायाने नंतर रवंथ करतात, पण तोपर्यंत ही तार त्यांच्या पोटात पोहोचलेली असते. आता नेमकं जनावर हळूहळू आजारी पडतं, कळत तर काहीच नाही नेमकं काय झालं आणि कधीतरी ते निदान होतं की बा काहीतरी पत्र्याचा तुकडा म्हणा, तारीचा तुकडा म्हणा, नट म्हणा, काहीतरी म्हणा, पण गाईच्या पोटात गेलंय आणि म्हणून साठी हा प्रकार घडतो. त्यापर्यंत एवढ्या मोठ्या जनावरांची खूप मोठी हानी झालेली राहते आणि ऑपरेशन करून काढायला गेलो तरी आपल्याला ते साध्य होत नाही, ते जनावर परत ताळ्यावर येत नाही. आणि मित्र, मुक जनावर जर अशा पद्धतीने त्रास होत असेल तर आपलाही जीव लागत नाही आणि आपण त्या जनावरांसाठी कदाचित तेवढे पैसे पण मोजलेले राहतात किंवा मग घरचं जरी पाळलेलं असलं तेवढं जीव घालून आपण त्याला पाळलेलं राहतो आणि म्हणून साठी याची दक्षता घेणं खूप महत्वाचं आहे आणि त्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवू राहिलो. मित्रांनो, ज्यावेळेस बी ना ही पेंड भिजू घालाल या बघा, तर हिच्यात पाण्याचं प्रमाण जादा ठेवा, जेणेकरून ही ढेप पूर्ण विरघळून पूर्ण विरघळून एकदम एकदम या याच्यासारखी होईल, अशी पातळ होईल. जनावर हे पातळ पेंड खातात, हरकत नाही, पण याने काय होईल का आपल्याला ही पेंड व्यवस्थितरित्या चेक करता येईल. आणि मित्र हो, अशी पेंड चेक केल्यानंतर आता तुमच्याकडे जर मोठ्या संख्येने जर पशुधन असेल, समजा डेअरी फार्म असेल, पेंडी भिजू घालून खायची वेळ येत असेल, तर ज्यावेळेस बी ही पेंड भिजली जाते त्यावेळेस या स्वरूपात ही पेंड राहायला पाहिजे. बघा, मी तुम्हाला दाखवू राहिलो या पद्धतीने. आणि ही चेक झाल्यानंतर एक असं मोठं लवचिंबक ठेवायचं, जे स्पीकरला इलेक्ट्रॉनिक्सच्या दुकानात भेटतं बघा, जिथं स्पीकरचे कामं केलं जातं तिथं मोठमोठे लवचिंबक असतात आणि काही लय महाग भेटत नाही, स्वस्त भेटतात. पण एक जर लवचिंबक अशा पद्धतीचं जर आणलं आणि जर आपण ते लवचिंबक या पेंडीमध्ये जर फिरून घेतलं आणि यामध्ये जर काही विपरीत असं काही घटक असेल किंवा पत्रा असेल, नट असेल, बोल्ट असेल किंवा अशा पद्धतीत तार असेल तर ते सगळं त्याला चिटकून, त्या लवचुंबकाला चिटकून वर येईल आणि जेणेकरून आपली पेंड व एकदम व्यवस्थित आहे ना, आता खाऊ घालायला हरकत नाही, अशा पद्धतीने निष्कर्ष आपला काढायला काय हरकत नाही. तर मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं पशुखाद्याची काळजी जर आपण या स्वरूपात घेतली तर आपल्या गायांना म्हणा, म्हशींना म्हणा किंवा अन्य पशूंना म्हणा कुठल्या प्रकारचा त्रास होणार. म्हणून साठी एक तर पेंड भिजू घालताना पाण्याचं प्रमाण जादा ठेवायचं, दुसरी गोष्ट तिला हाताने चेक करायची, तिसरी गोष्ट त्याच्यात लवचुंबक फिरून घ्यायचं, तर जेणेकरून काही असेल बी अपघात अशा पद्धतीने जरी लवचुंबक फिरवला तरी कमीत कमी जे काही लोखंडाची वस्तू आहे ती आपल्या लवचुंबकाला चिटकून येईल, तर जेणेकरून आपल्या जनावराला अपाय होणार. मित्र, जे सुचतंय ते मी तुम्हाला सांगतोय, जो अनुभव येतोय प्रत्यक्षात तो तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, आता सगळ्यांकडे पशुधन असेल असं नाही, पण ज्यांच्याकडे आहे त्यांनी निश्चित हा व्हिडिओ बघा आणि त्या पद्धतीने विचारा. आता मित्र, या विपरीत परिणामामध्ये जाण्यापेक्षा मी स्वतःच आता मग पशुखाद्य आपलं घरच्या घरी कसं बनवता येईल आणि ते याच रकमेने कसं बनेल याच्याबद्दल अभ्यास निश्चित करू राहिलो. आणि येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये म्हणा, आठ दिवसाच्या आत म्हणा, तुम्हाला पशुखाद्य घरच्या घरी बनवून आपल्या जनावरांना कसं पुरवता येईल जेणेकरून ते स्वस्तही पडेल आणि शाश्वतही राहील, तर जेणेकरून असे विपरीत परिणाम त्यातून आपल्याला उद्भवणार. तर मित्र, Agrowon Marathi निश्चितपणे तुमचा दोन रुपयाचा फायदाच केला जाईल, अडचण काहीच नाही. जे काही प्रात्यक्षिक मला अनुभवायला येतील ते तर मी तुम्हाला कॅमेरा समोर दाखवणारच आहे, पण ज्या संकल्पना मला सुचतात त्या आधीच कुठेतरी माझ्या डोक्यात क्लिक झालेल्या असतात आणि म्हणून मी मांडण्याचा प्रयत्न करतो. पण बरीचशी आपली मंडळी त्या गोष्टीवर विश्वास ठेवते नाही ठेवते तो भाग थोडासा लांबचा आहे, चला ठीक आहे, काय हरकत नाही. पण जसा मी मला वेळ मिळतो, ज्या पद्धतीने मी समोर येतो, मी तुम्हाला देतो. मित्र, एक गोष्ट सांगतो, एकदम सात्विकपणे ना ज्या कमेंट्स असतील ना तुम्ही विचारत चाला. आणि एक काम करा, कमेंट्स टाकताना ना तुमचा स्वतःचा फोन नंबर टाकायला विसरू नका. कारण का मला जर नंबर द्यायचा ठरला तर मला काम करणं अवघड होईल, आणि विशेष करून तुमच्या एवढ्या संख्येच्या माध्यमातून तर ज्याला कुणाला बाब ती कमेंट सात्विक असेल तर निश्चितपणे त्याचं सात्विकपणे समाधानकारकच उत्तर मिळेल. फक्त काय करा, ज्यावेळेस कमेंट टाकाल त्यावेळेस स्वतःचा नंबर टाकायला विसरू नका. माझा बॅलन्स गेला हरकत नाही, माझा वेळ गेला हरकत नाही, पण तुमचं समाधान निश्चित करेल. तुम्ही जर एवढ्या संख्येने एवढं प्रेम करून जर माझ्या बरोबर आहात तर ते माझं परम कर्तव्य आहे की तुम्हाला त्या पद्धतीचं समाधान. चला ठीक आहे, मी एवढा काही हुशार नाही, पण निश्चितपणे किंवा अभ्यास करून त्याच्यावर डोकं लावून किंवा तुमच्या शंकेचं नेमकं समाधान कशा स्वरूपाचं करता येईल अशा स्वरूपात निश्चित करेल मित्र. फक्त काय करा, कमेंट्स टाकताना सात्विकपणे टाका. काय जे प्रश्न असतील सात्विकपणे विचारा. बरं वाईट बोलून काही होत नाही मित्र. आणि बरं वाईट जर आपण कमेंट केली तर माणूस त्या गोष्टीला उत्तरही देत नाही मित्र. काय जा दे बा, त्याचा स्वभाव तसा आहे, त्यांनी कमेंट केली असं जाऊ दे बरोबर, काय फरक पडतो. पण सात्विकपणे विचारा मित्र. शंका निश्चितपणे विचारली गेली पाहिजे, पण विचारण्याच्या काही पद्धती असतात मित्र. आता तुम्ही सगळे तसे नाही आहेत, काही कमेंट्समध्ये आता तुम्हाला वाचायला मिळतच असतील या चॅनलच्या अंतर्गत. मला नाराजी नाही, मला राग नाही, कारण मी राग आणि द्वेष यापासून खूप लांब आहे. आणि म्हणून साठी या चॅनलद्वारे हात जोडून विनंती करतो, काय ज्या सात्विक कंप्लेंट्स असतील निश्चितपणे आपल्या फोन नंबरसह पाठवा. जेवढं समाधान करता येईल तेवढं मी केल्याशिवाय राहणार नाही. राम राम मित्र.